बाजीराव रोडवर ही बस बंद पडली आहे आणि याचा नेमका काय प्रॉब्लेम आहे या आपण आत येऊन बघूयात. काय झालं दादा? सरका सरका.
अगोदर आहेतच.
काय काय झालं? काय झालं?
सिंहगड पासून आले, गाडीचं शॉक गेलेला आहे. गाडी स्पीड ब्रेकरला थोडंफार तरी आपटली का नाही गाडी? थोडीफार आपटली गाडी. बाकीचे लोक रोजचे आहे, ते रोजचे येते जाते.
शॉकअप्झर मुळे गाडी उडली.
गाडी आपटली थोडी स्पीड ब्रेकरला.
गाडीचे शॉकअप्झर खराब असल्या कारणाने गाडी आपटली आहे. याच्यात जे सिनियर सिटीजन नागरिक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. काय म्हणणं आहे दादा तुमचं?
जी गाडी जी गाडी शॉकअप्सर गेले, ब्रेकडाऊन आहे, ती ताब्यात का घेतली यांनी?
एकेकांनी बोला. खरी गोष्ट आहे.
आणि मागून टपाला अबदळून आम्ही खाली पडलोय आणि आता म्हणतो मी काम करायला चाललो. आता काय काम? मग कालच काय घेतली ताब्यात?
नाही, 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 नाही. आता आमच्या कमरेला एवढं माझा इतकं लटकला, आवाजात आला काट दिवशी त्याला क्रॅक गेला असेल, हे त्याला जबाबदार कोण घेणार नाही?
सर्वसामान्य नागरिक आज घाणेरड्या बसेसमुळे त्रास भोगतोय आणि त्यामुळं त्या त्रासातही तो जगायला मजबूर आहे. कारण त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्याला त्याच्या कामावर जायचं आहे. सिनियर सिटीजनला शॉकअप जर खराब असल्या कारणाने त्यांच्या कंबरड्याला दणके बसत आहेत आणि अशा अवस्थेत पण बसेस पळवल्या जात आहेत. हे दुर्दैवच म्हणावं लागेल पुण्याचं. बाजीराव रोडवरनं ती बस पुढं आली आणि शनिपार चौकात हे वयस्कर ग्रस्त उतरलेले आहेत. यांचं काय नेमकं मत आहे आपण जाणून घेऊयात. काय दादा, काय झाला विषय बसमध्ये?
बसमध्ये आम्ही बिग बाजारपासून बस पकडली.
कुठून?
बिग बाजार.
बिग बाजार.
बिग बाजारमध्ये जुना जकात नाका. तिथून बस पकडली, बस व्यवस्थित झाली. स्वारगेट सोडल्यानंतर, स्वारगेटनं टर्न घेतल्यानंतर तिथे स्पीड ब्रेकर आला. गाडी स्पीडमध्ये त्यांनी त्यांनी स्लो केली नाही आणि गाडी एकदम इतकी उचलली.
केलीच नाही. 3 फूट वर उडाली.
तुम्ही बोलतो आम्ही वरती टपायला लागला आमच्या आणि हे कंबरड आहे ना, टचचा असा आवाज आला म्हणजे तो तात्पर्य मग आम्ही त्याचा लागला, याला लागला.
बर.
आधीच खराब आहे.
नाही नाही, मनके आहे, मनके खराब बिराब काही नाही.
नाही नाही, त्याची ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यात आदळलोय.
नाही नाही, माझं
तुमचं नाही, यांचं म्हणतायत ते त्यांचं.
काय होतं, ह्या वयात मणक्याला जर एवढा मोठा धक्का बसला तर त्रास होईल का नाही?
खरी गोष्ट आहे.
मग आता खाली उतरताना दुखायला लागलं, पाऊल खाली टाकलं.
म्हणजे बसचे शॉकअप जर खराब होते का?
आम्हाला काय माहिती?
तो म्हणतो, मग काय माहिती बसचे शॉकअप खराब होते का नाही त्याला माहिती.
त्याला ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांचे पॅन्ट रेज केले त्यांनी.
तो म्हणतो.
आता आपण जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये स्वतः ड्रायव्हरच म्हणत होता की बसचे शॉकअप जर गेलेले आहेत आणि शॉकअप जर गेलेल्या बसेसमध्ये हे असे सिनियर सिटीजन लोक जर प्रवास करत असतील तर यांच्या कमरेला वगैरे त्याच्यामुळं फटका बसला तर याची जबाबदारी कोण घेणार? प्रशासन घेणार, महानगरपालिका घेणार का राजकारणी घेणार? याचं स्पष्टीकरण कोण देईल का?